सारे दिसतेत, Babdya दिसना नाही आपला. Babdya कुठे गेला गड्या?
बुवा
लपलाय काय? लपलाय काय? हा लपलाय? अयो वा करतोय का?
बुवा
लपलाय का रे Babdya? हुशार असते बरं का ते पोरग.
नाही म्हणतोय.
नाही सापडला बाबा. कुठे गेलता बाब्या लपायला?
बुनग्यांना का बुनग्यांना तू बुनग्यांना माझे बुंडल बुंडल बाय शाईन नाही काय शाईन नाही काय चिंगा बरी मेला चिंगा चिंगा बरी मेला.
Babdya जरा लपाय जरा बाब्या, अजून जरा लपायला लपायचा पण
जा जा लपी लपी कर जा लपी लपी कर जा जा भोकडो जा भोकडो भोकरा Babdya.
जा एकदा लप लप बरं Babdya. हे बाब्या कुठं की चाललाय गड्या? लपाय चाललाय गड्या Babdya? लपतोय का रे? हा कुठे गेला रे? कुठे? आ. परत परत लपायचा, लपाय आतमध्ये बाब्या.
नाही सूर्यनमस्कार करतो.
हा लपायचा, लपाय लपाय. कुठं जातो गड्या तू लपायला?
हा
लपतोय बरं का Babdya. हा तो तो तिकडे लपलाय का?
दहा वीस म्हण बाबड्या, दहा वीस म्हण
कुठं लपलाय रे? इकडं लपलाय होय, इकडं लपतोय होय Babdya. हुशार असत बरं.
Babdya, दहा वीस म्हणायचं.
मी मी बघायला तो लप एकदा Babdya. बाब्या ए ऐक ना, ए ऐक की मग मी मी काय करतो, मी तुला बघायला तू तू लपायचा लपायचा की मग चल लपाय, चल चल मग चल लपायचा, चल लपायचा. बरं कुठं लपतोय मला बघू दे जरा. लपतोय Babdya, हुशार आहे लय पोरग, हुशार आहे बरं का. आता मी इकडं जातो हा बाब्या, तू जा कुठं लपतोय बाल बघू दे. जा बरं लपायला Babdya. कुठं गेला काय माहित बुवा. आता Babdya कुठंतरी गेला बरं का लपायला, बसलाय दिसत नाही बरं का तो आता. बाब्या आला का तू? हा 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 <laughs> आ हुशार असत रे. बरं जा हे बाब्या, मी बघायला येतो, जातो लपायला. हां मी जातो लपायला बाब्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. लपलंय का रे? कुठं गेलं रे? लपलंय का रे Babdya? लपलाय का रे? लपलाय का बाब्या? हा <laughs> लपलाय का तू? हा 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 <laughs> त्या बघ त्या बघ. आता मी इकडून बघतो हा तुला, इकडून बघतो हा मी. <laughs> काय चाळे करते. बरं तू एक काम कर, जाऊ दे आता मी जातोच बाब्या. बाब्या चाललो मी. लेकर हुशार आहे. शंभू ए तू पण लपतोय का? कुठे रे कुठे रे कुठे रे शंभूड्या? कुठे गेला आमचा आमचं बाळ? कुठे गेलं रे बारक? ए बब्या ओ हे बघ, असं काम करते कुठाने. अरे जागाच झाली राजेशाही टॅक. इथं बसून राहते बरोबर. जाऊ का मी? हां, हे बब्या, हे बाबड्या, हे बाबड्या, मजाला आलंय. हसतंय हसतंय पोरग, हसतंय ते.